नमस्कार, लोकसंग्रह विशेषमध्ये आपले स्वागत आहे. नाव लक्ष्मण हाके. धनगरांसाठी एकदाही न मोर्चा काढताना हा आपल्याला दिसून येतो आणि बाईट सुरू असली तर मी सांगतो, मी धनगराचा पोरगा आहे. आजपर्यंत याने आजपर्यंत धनगर समाजाविषयी एक पण आंदोलन उभं केलं नाही, पण जिथे मराठा समाज रस्त्यावरती उतरतो तिथे हा नक्कीच विरोध करतो. मग तो कुठल्याही खालच्या पातळीवर असो, हा तिथे जाऊन विरोध करतो म्हणजे करतो ना. आणि आज जिथे महाराष्ट्राला ही गोष्ट पटत नाही, जिथे शेतकऱ्यांची लूट झाली त्या बाजूने सर्व राजकीय मंडळी बोलतात, सर्व पक्षीय बोलतात, शेतकऱ्यांची फसवणूक झाली वगैरे वगैरे. आणि आज त्या शेतकऱ्यांच्या बाजूने बोलायचं तर त्यांच्या विरोधात बोलतोय, तुमच्याकडे एवढे पैसे आले कुठून? हा लक्ष्मण हाके जेव्हा सुपारीबाज माणूस आहे, एक नंबरचा सुपारीबाज. आणि हा मीडियावरती तेव्हाच येतो जेव्हा काहीतरी खात असेल, ड्रिंक वगैरे करत असेल तेव्हाच हा बोलतो. हा लक्ष्मण हाके ह्याच्या डोक्यामध्ये इतका द्वेष भरला आहे जातीमध्ये आणि ओबीसीसाठी हा लढतो, स्वतःचा धनगर समाजासाठी हा कधीच आंदोलन करत नाही, पण मराठवाड्यामध्ये जाऊन विष पेरण्याचं काम हा लक्ष्मण हाके करतो. लक्ष्मण हाके हा महाराष्ट्राला एक कुठल्या दिशेला घेऊन जाणारा व्यक्ती आहे हा तुम्ही बघत आलात. जिथे शेतकऱ्यांची फसवणूक झाली, ते शेतकऱ्यांचे हाल हाल होत आहेत, तिथे बाजू उचलून धरायची सोडून त्यांनाच जाब विचारतो हा लक्ष्मण हाके. सुपारीबाज माणूस, कोणाकोणतरी सुपारी घेतली ती वाजवलीच, असं याचा कार्यक्रम आहे. तुम्ही फक्त पैसे द्या, लक्ष्मण हाके आलाच बोलायला. मग तो मराठा आरक्षणाचा विषय असो किंवा एखाद्या नेत्यावरती काही प्रश्न उपस्थित राहिले की त्याच्या बाजूने असो, फक्त पैसे द्या आणि लक्ष्मण हाकेला बोलवा. धनगर समाजाला आणि मराठा समाजाला अत्यंत गरज आहे आरक्षणाची, तिथे हा कधीच बोलणार नाही, पण द्वेष काढण्याच्या बाबतीत सर्वात पुढे येऊन हा लक्ष्मण हाके बोलणार. लोकसंग्रह असं चॅनल आहे जिथे रोखठोक मुद्दा आणि सत्य ती परिस्थिती बोलतो. म्हणजे लक्ष्मण हाकेविषयी तुमच्या मनामध्ये काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.